नमस्कार, मी कोमल. आज आपण भरलं वांगं कसं बनवते बनवायचं ते बघतोय. आणि हे वांगं झटपट बनतं आणि मी कुकरमध्ये कसं बनवायचं हे आज दाखवते. इथं मी चार वांगी घेतलेली आहेत, ती स्वच्छ कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, मिठाच्या पाण्यात टाकून ठेवलेलं आहे मी. आणि आता आपण सुके मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, धनेपूड, जिरेपूड, इथं खोबरं आणि लसूण बारीक करून ठेवलेलं आहे, ती दोन दोन चमचा घेते मी. हे बघा, अर्धा चमचा मीठ, दोन चमचे लाल तिखट टाकते याच्यामध्ये मी. शेंगदाण्याचे शेंगदाण्याचं कूट टाकते तीन चमचे. आणि बेसन घेतलेलं आहे मी, बेसन पीठ एक चमचाभर टाकते मी, भाजीला छान टेस्ट येते. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि हा मसाला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचा आपल्याला. अगदी एका शिट्टीत शिजून तयार होतं वांगं हे. खूप अशी घाई झालेली असेल तर कुकरमध्ये बनवलं तरी काही हरकत नाही. एक शिट्टी होण्याच्या आधी जरी बंद केलं तरी वांगं शिजून तयार होतं. हे बघा, हाताने व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता या वांग्यांमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. मी गॅस चालू करून कुकर अगोदरच गरम करायला ठेवलेला आहे. व्यवस्थित दाबून वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. कुकरमध्ये बनव बनवल्यामुळं जास्त पाणी पण नाही टाकलं तरी चालते. व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, मसाला भरून झालेला आहे आपला.
तर इथं कुकर पण गरम झाला आहे, तर त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. आता आपण कुकर गरम झालेला आहे, आपण तेल टाकून घेऊया त्याच्यामध्ये. एक चमचा तेल टाकते मी. तेल छान गरम होऊन द्यायचे. तर तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये थोडंसं जिरे टाकून घेऊया. जिरे छान फुलले की मग त्यात वांगी टाकून घ्यायचे आपण. हे बघा, तेल छान गरम झाले, वांगी टाकून घेते त्याच्यामध्ये आणि छान असं परतून घ्यायचे वांग आपल्याला. तेलात एक दोन मिनटं व्यवस्थित परतून घेऊया आपण. तोपर्यंत मी थोडंसं अर्धा ग्लास पाणी गरम करून घेते. वांगं लवकर शिजलं पण जाईल आपलं याच्यामुळे आणि टेस्ट पण छान येईल. तर मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, गरम करून घेते व्यवस्थित. पाणी गरम झाले आपलं, पाणी टाकून घेते मी याच्यामध्ये. अर्धा ग्लास पाणी टाकते मी फक्त यात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बारीक गॅसवरती एक शिट्टी होईपर्यंत नाही, एक शिट्टी व्हायच्या अगोदर जरी बंद केलं तरी वांगं तयार होईल. हा थोडासा मसाला राहिलेला तो टाकून घेते मी याच्यामध्ये. हे बघा, आता कुकरचं झाकण लावून घेते मी आणि बारीक गॅसवरती अगदी पाच मिनिटात वांगं शिजून तयार होईल. हे बघा, पाच मिनिट झालेले आहेत आणि मी आता गॅस बंद करून घेते. तर वांगं आपण शिजले का बघूया. झाक वांगं आपलं शिजलेलं आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा, छान होतं हे, असं तयार होतं पटकन आणि गरम गरम भाकरीसोबत तर आणखीनच छान होतं. मी अर्धा ग्लास पाणी टाकली आहे फक्त याच्यामध्ये. हे बघा, छान एक शिट्टी व्हायच्या अगोदर मी गॅस बंद केलेली आहे. तर छान शिजलेलं आहे, शिट्टी करून घ्यायची काही गरज नाही. हे बघा, अशा प्रकारे एकदा वांगं तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि लाईक, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकते. हे बघा, झाले की नाही छान, नक्की कमेंट करून सांगा.